जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी आराध्या आणि मी अक्षरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde YouTube चॅनलवर. तर बघा आता गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमच्या मम्मी त्या काय करते आम तुम्हाला फोन देतो.
काय झालं सोनपापडी?
हिड्या काढला आम्ही, हिड्या काढला.
आ व्हिडिओ कॉल राहिले तुम्हाला येतो का?
आम्ही तुम आम्ही पहिले आम्ही पहिले तुमचं नाव घेतलं, मग आमचं नाव घेतलं.
हो का?
हम्म.
हुशार झाले का सोनपापडी बरं का आता? काय काय हा हा
आई जेवण कर राहिली.
या दूध भाकर खायला, या दूध भाकर खायला.
आता तू खायला आम्ही जेवण.
चला आताच आमचे जेवण झालेले आहे आणि आज आमच्या दीदीने आणि सोनपापडीने सुरुवात केलेली व्हिडिओची. तर व्हिडिओ तुम्ही शेवट लोक बघा. आज सोनपापडीचा आणि दीदीचा व्हिडिओ आहे.
पप्पा काय काम करायचंय आज?
कांदे लावायचे ना.
हा का? तू काय करू राहिली आंटी?
घमीला द्यायची ना, कांदे लावायचे आजपासून. अजून घेऊन आणू का?
हा. धमन द्यायचंय का अजून?
हा हे पाय ना, घमीला देऊ राहिले गोळे करून कांदे लावायचे.
आजपासून सुरू होणार आहे.
आजपासून सुरू होणार आहे कांदे लावायला.
चू उठला दादा, तू उठला बर का? आमचा आजी उठलेला आहे आता झोपेतून. मम्मी आता तू आवरून कुठे चालली?
मला जायचंय दवाखान्यात. तुम्हाला यायचं दवाखान्यात? मग चला मग दोघं येते का? चला मग.
मम्मी मला नाही येत.
नाही यायचं ना तुम्ही इथं राहा बरं का आंटी जवळ.
म्हणजे
हा चालेल.
अगं मला भेव वाटत मम्मी, भेव वाटत.
हा चला चला आता. तर आता जायचंय दवाखान्यात. तुम्ही आंटी जवळ थांबा बरं का, मी आता येते हा दवाखान्यातून जाऊन. हा तुम्ही हा छोट्या बाळाला सांभाळा बरं का. तर चला आता जेवण वगैरे पण झाले आणि पोरांनी चालू केलंय आज ब्लॉग सोनपापडी आणि आरा. तर मला जायचं होतं दवाखान्यात. तर काल तुम्ही दोन दिवसापूर्वी बघितलीच माझी तब्येत, तर आता थोडं बरं आहे. काल वैजापूरला पण जाऊन आले होते आणि आज गावात जायचंय. आणि आमची सगळ्यात मेन म्हणजे कांद्याची गडबड चालू झाली. आजपासून आम्हाला डबल कांदे लावायचे, तर लेबर पण आलेलं आहे वावरात. तर कविता त्यांची तीच गडबड चालली, घमिले ते द्यायची, आवाज त्यांचं रोप ते उपटून आणि सगळं हे करून घ्यायचंय. तर बघा आबळ पण भरपूर आलेले, कपडे वगैरे पण धुवून झाले. आणि इकडं मम्मी त्यांचे चालले ते जेवण. छोटं पिल्लू पण उठलं, आंघोळ करून टाकलेलं होतं त्याला.
इकडे कविताची चाललेली गडबड, कारण ते लोकांना घमिले ते द्यायचे. घमिले दिले कविता सगळे.
तर बघा, म्हणजे आता सगळेजण गेलेले, तर ताई आणि पप्पा गेले ते दवाखान्यात. तर म्हणजे कालच्या ब्लॉग मध्ये बघितलंच असेल तुम्ही, तर ताईची तब्येत खराब आहे, म्हणजे दुखत होतं ताईचं. तर इकडं वैजापूरला पण गेलाय त्या दवाखान्यात आणि तिथलच्या डॉक्टरांनी सांगितलं की ताईचं रक्त कमी व्हायले आणि त्याच्यासाठी म्हणजे मग दोन तीन सलाईन घ्यावं लागेल दोन तीन दिवस. आणि त्याच्यानंतर तर म्हणजे आज थोडंसं काहीतरी खावं लागेल रक्त वाढायसाठी. तर मग पप्पा गेलेले होते ताईला दवाखान्यात घेऊन आणि इथं मालगावमध्येच. तर मग येतीनच आता एक दीड तासात, कारण की दोन सलाईन घ्यायचे रोजचे. आणि आमचे कांदे पण झाले ते लावून आणि इथं आपल्या वावर म्हणजे वावर शेजारचा वावर आहे ना, तिथं आम्हाला कांदे लावायचे ते. तर आजपासून तिथलच्या कांद्याची लागवड चालू झालेली आहे आणि बाकीचे सगळे गेले. तर मम्मी पण आताच गेल्या रोप उपटायला. तर आपल्या छोट्या बाळाला सांभाळायला आज दीदी आहे, तर दीदी सांभाळणारी छोट्या बाळाला, कारण की माझं भरपूर काम बाकी आहे. तर म्हणजे आज सगळी चिल्लर आपली घरीच होती. तर शंभूच आणि सोनपापडी चालू आहे बिस्किट ते खायचे, कारण की शंभूचे मामा आत्ताच आले ते, भैया ते आले ते वाडीचे आणि आत्ताच गेले ते पण. तर इकडे आपल्या बकऱ्या पण बांधलेल्या आहे आणि बकऱ्या सोडायचा टाइम झाला आणि बाकी माझं सगळं काम आवरायचं होतं. तर भांडे घाशीत होते मी, भांडे घासता घासताच भैया ते आले, तर मग भांडे पण राहिले ते माझे. चला आता बाकीचं काम आवरून घेते. आणि आज आभाळ पण आलं. तर आमचं सुतूक पण काल फिटलं होतं, म्हणजे दहावा झाला. तर आता तेरावा झाल्याच्या नंतर आम्हाला घरातला पण राडा काढावा लागेल. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपला पुढचा सण येतोय म्हणजे तो नवरात्र. तर नवरात्रीचा खास म्हणजे चार पाच दिवस आपलं घरातलं सगळं आवरावं लागतं. तर आता उद्यापासून तीच तयारी लागणार आहे आम्ही. तर बघा, म्हणजे आम्हाला एका ताईची कमेंट येत होती की ताई तुम्ही आम्हाला त्या ब्लाऊजची बाईची कटिंग दाखवा. तर म्हणजे आम्ही जेव्हा सावड होता ते ब्लाऊजची कटिंग तर दाखवू, पण आता सध्या मी तुम्हाला ती बाई दाखवणार आहे, कारण की ताई आम्हाला नेमकी कळणारच नाही कोणती बाई तुम्हाला दाखवायची, कारण की तुमच्याशी शेअर करायची. आणि तर हे बा आज ही बाई का म्हणजे कालच ताईनं ही ब्लाऊज घातलेला होता आणि हीच ब्लाऊजची कटिंग बाईची कटिंग दाखवायची तुम्हाला, की अशीच बाई शिवून दाखवायची, आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा ब्लाऊज आपला प्रिन्स कटचा शिवलेला आहे आणि पाठीमागून गोलगाळा आहे मस्त. आणि ह्या बाईची डिझाईन ही अशी, हे बघा. तर बाईची डिझाईन म्हणजे फ्रिश कट घेतलेली आहे आणि प्रिन्स कटचा ब्लाऊज आहे. तर ही बाई फ्रिश कट आहे. तर ताई तुम्हाला नेमकं म्हणजे आमच्या बाईची कटिंग दाखवायची का हा ब्लाऊज ही बाई का ही अशी बाई तुम्हाला शिवून दाखवायची, आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुम्ही जर म्हणत असाल तर अशीच बाई आम्हाला पुन्हा एकदा शिवून दाखवा, तर अशीच बाई आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा शिवून दाखवू.
तर बघा गायांना शेंडे पण आणून टाकले ती मी आणि बकऱ्यांना बकऱ्या सोडायच्या आहे शंभूच पप्पांना आणि शंभूच पप्पा येतीनच आता. तर म्हणलं शंभूच पप्पा मला म्हणले की आता ते कांद्याचे जे आपले लेबर येले का तिथं कोणी नसन कांदे बघायला, कारण की मम्मी त्या तिकडच्या वावरामध्ये रोप उपटायला गेलेलं आहे, तर तेवढं बघून ये म्हणी. तर आता मी चाललेले आहे कांदे कसे लावायचे चालू आहे म्हणून पाहायला, कारण की आपल्या वावर घराच्या पाठीमागच कांद्याची लागवड चालू आहे. बघा आता आपल्या मक मका सोंगायला चाललेले आहे आणि पिवळे पिवळे पण ताट होऊ राहिले आता, करपू राहिले. तर आपल्या सीताफळीला पण किती सीताफळं लागलेले बघा किती. म्हणजे हे तुम्ही तर आम्ही मागच्या व्हिडिओ मध्ये पाहिलंच होतं, कारण की हे सीताफळ आणि रामफळ दोन झाडं आहे, तर म्हणजे एकाच झाडातून दोन झाडाची अशी कलम होईल. हे बघा एकच झाड आहे, एक फांटी सीताफळाची आणि एक फांटी रामफळाची आहे. एक साईडनं सीताफळ आलेले आहे आणि दुसऱ्या साईडनं रामफळ आलेले आहे. हवा इकडची साईड रामफळाची आहे आणि इकडची साईड सीताफळाची आहे. तर बघा आता आलेले कांद्याच्या वावरामध्ये आणि कांद्याचा वावर पण बघा किती असं मऊ सटक आहे, कारण की बुरमाटाचा वावर होता आणि रोट्या ते कालच मारेल होता आणि त्याच्यात संध्याकाळी थोडीशी भुरभुर पाऊस पण झाला होता. तर इकडं आले आता कांद्याच्या वावरात, तर लेबरचं चालू आहे कांदे लावायचे. तर बघा लेबर आलेले आहे आणि कांदे लावायचे पण भरपूर झालं, कारण की सकाळी चाले ते. तर आपली कांद्याची लागवड पण एकदम व्यवस्थित होऊ राहिली, कारण की कांदे बिंदे लावायचे आणि मऊ सटक वावर आहे, त्याच्यामुळे एकदमच भारी. तर आता आलेले घरी आणि बकऱ्या पण सोडायच्या आहे. तर बकऱ्या पण खूप ओरडत होत्या आणि यांच्या दोघांचं काय चाललेलं आहे बघते. का बकऱ्या नाही सोडायच्या का आज? सोडा मग लई टाइम झाला बरं का. तर बघा आत्ताच घरी आले आणि शंभूच्या पप्पाने बकऱ्या पण सोडल्या त्या. तर म्हणलं चला आत्ताच ताईन ते पण आल्या, तर ताईचं बरं आहे नाही ते विचारू. आणि चिव पण रडत होता आपला. तर ताईने घेतलेला आपल्या छोट्या पिल्लूला, कारण की तो रडत होता.
अगं लय रडत होता त्यो.
हा ना, मी तिकडं कांद्याच्या वावरात गेले, ते कांदे कशी लावायची चालू होती पाहायला.
कुठे गेलती? हा का? हा मी आताच आले आणि तो लय रडत होता, म्हणलं मग त्याला घ्यावा.
हा दीदी त्यांच्या पैसे ठुलत त्याला, म्हणलं रेईन तो पण काहीच काय काय सांगितलं मग?
हा ना, काही नाही सलाईन दिलं.
हा का, मग काय अजून काय सांगितलं?
हा काही नाही, आता ते डॉक्टर म्हणे रक्त कमी आहे आणि रक्त ते चेक केलं ना, तर मग सलाईन घ्यावं लागलं म्हणे.
हा हा
म्हणलं आता रोजच वैजापूरला जाण्यापेक्षा मग इथल्या इथं बरं आहे.
हा मग काय पप्पा त्यांचं म्हणणं होतं दोन चार दिवस जर सलेन देऊन आणले ना मग बरं राहील.
आणि तेच ना मग, तर मग त्या डॉक्टरला फोन लावला, या डॉक्टरना इथल्या, मग सांगितलं ह्या इंजेक्शन द्या, सलाईन द्या.
मग काय हा
मग आता रोज रेग्युलर चार दिवस सलाईन घ्यायला बोलवलेलं आहे.
हा मग काय जर लग तब्येत बरी होत नाही तर लक्ष सलेन घ्या आणि आराम करा चांगला.
हा ना, मग आता एक आज घेतलं, आणि आता रोज दोन तीन दिवस घ्यावा लागणार आहे.
मग काय बरं आहे ना. कांद्याचं रोप उपटायला गेलेले आहे कांद्याच्यावर.
हा का?
हा.
पाहिजे दाखवून दे काय करू राहिली.
शंभू चालू आहे कुरकुर भयन ते आले ते ना.
हा का?
हा. तर बघा आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या ब्लॉगची सुरुवात दीदीना आणि सोनपापडीना केलेली आहे, ते पण कमेंटमध्ये सांगा की दीदीना आणि सोनपापडीने कशी किती भारी सुरुवात केली. चला आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.